तर मित्रांनो, शुभ सकाळ. माझ्या चंद्रनगर गावामध्ये मी आलेलो आहे मित्रांना घेऊन. हे माझं घर दाखवतो मी. हे बघा, हे घर माझं छोटंसं घर आहे, छोटेखानी घर. हे अंगण आहे, हे परिसर संपूर्ण तुम्हाला दाखवणार आहे. या इकडे या, बघायला या मित्रांनो. हे बघा, छोटंसं घर आहे माझं, छोटेखानी घर आहे. आणि नंतर या, हे माझं अंगण आहे. आणि हे पहा, माझ्या छोटेखानी घरामध्ये आहे ना एक बाकडा आहे, लाकडी बाकडा आहे. त्याच्यावरती आहे ना मी निवांत बसलेलो आहे. पहा पाहता, तुम्हाला माझ्या घरचा आहे ना समोरचा भाग दाखवतो. हे बघा, जुने पुराणे गज आहेत, हे आजोबा पंजोबांनी केलेले आहेत. आणि हे आहेत ना कधीच खराब झाले नाहीत. एवढं आहेत ना, आत्ताची आहे ना पिढी आहे ना लोखंडी लोखंडी करतात, पण हे आहेत ना गज आहेत ना कधीच खराब होणार नाही. असे गज तयार केलेले आहेत, त्या पुढच्या पिढीला पण राहतील असे गज तयार केलेले आहेत. पहा, हे पहा, हे लाकडी काम केलेले आहे ना, जे सुताराने केलेले आहे ना, एवढं मजबूत केलेलं आहे की मस्त की आहे ना, खरोखर पिढ्यान पिढ्या टिकण्यासारखं केलेले आहे खरोखर. एवढं पहा, हे बघा, एवढं मजबूत आहे. त्या अंगणामध्ये एक ठेवलेली आहे, तिला उकळी म्हणतात, उकळी. त्याच्यामध्ये आम्ही कांडण करतो, मुसळ घेऊन असं कांडण करतो आणि नाचणी बिचणी वगैरे असं कांडण करतो आम्ही. ही पहा उकळी, पाहिलीत ना? हे पहा, ह्याच्यामध्ये मुसळ घेऊन आम्ही असं कुटतो. तर मित्रांनो, हे पहा, माझ्या अंगणामध्ये आता जे भात कापलेले आहे ते भारे बांधून इथे आणून ठेवलेले आहेत. कारण मेघराजाने मेहरबानी केलेली आहे माझ्यावरती, म्हणून इथे आणून ठेवलेले आहे. आता एक दिवसामध्ये ते मळणी काढायची आहे, भात झोडायचं आहे. आणि ही मळणी काढून भात आहे ना गोणीमध्ये भरून घरामध्ये न्यायचं आहे. ही माझी परमेश्वरी कृपा आहे ना, ही दिलेली सुवर्ण देणगी म्हणून आहे. ह्या देणगीचा मी फायदा नक्कीच घेणार आहे. पण नशीब पिकू दे का करपा एक दोन चोंड्यावरती तुम्हाला दाखवलंय मी, करपा पडलं. ह्या छोटेखानी घरामध्ये माझं बालपण गेलं आहे. असं सुखी समाधानी असं वातावरणामध्ये माझं आहे ना बालपण ह्या ठिकाणी गेलेलं आहे. आणि हे पहा कसं घर आहे माझं, छोटं खाणी घर आहे, पण आहे ना आम्ही ह्या घरामध्ये सुखी आणि समाधानी राहतो. अगदी आनंदीमय वातावरण, कुटुंबासहित अगदी व्यवस्थित राहतो आम्ही ह्या घरामध्ये. मामाच्या गावाला आले, पण मामाच्या साईडला जे आहे ना परिसर आहे, त्या ठिकाणी आहे ना एक सुपारीची एक पोपळ आहे आणि दोन माड ह्या मुलीने जगवलेत. आणि ते आम्हाला आहे ना नारळ आहेत ना वर्षभर पुरतात हो. नारळ वर्षभर बाजारातून विकत आणायला लागत नाही. आणि हे पहा, फुलझाडं आहेत, काय काय आहे, भरपूर झाडं अशी लावूनच ठेवली आहेत पोरीने आणि ते पाणी घालून तिने जगवले नाहीत. पण चला मित्रांनो, माझा तुम्हाला वाडा पण दाखवतो. या वाड्यामध्ये या, इकडे या. हा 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 माझा वाडा आहे. हे पेंडे आणून ठेवलेले आहेत. आता हिरवा चारा आहे ना, ते खायला पापलेली असतात, तिकडे जातात आणि तो चारा संपल्यानंतर आम्ही पेंडा घालतो त्यांना. हा, हे बघा, ही वैरण वरती भरलेली आहे. हा, पूर्ण अगदी वर्षभर पुरेशी वैरण भरलेली आहे वरती पहा. हा, ती वैरण भरून ठेवायलाच लागते आम्हाला, वर्षभर पुरायला लागते त्यांना. आणि माझ्या ह्या दाव्यावरती राणीला बांधतो आणि ह्या दाव्यावर राजाला बांधतो. पहा, जशी माणसं कामाला जातात त्या आपल्या घरामध्ये येतात, पण ही गुरंढोरं आहेत ना, मौन जात असली ना तरी पण आपल्या गोट्यामध्ये बरोबर येतात, दाव्यावर थांबतात तिथं. अशी मौन जात आहे. म्हणून त्यांचं सुद्धा मन तसं असतं की गवारी कधी येतोय, मला बांधतोय कधी, पेंडा कधी घालतोय, हे बघत असतात ते. तर मित्रांनो, हे पहा, लाडक्या मामाचा छोटेखानी घर तुम्हाला मी दाखवले आणि हे तुम्ही पाहिलं असाल ते व्हायरल करून कमेंट्स करा, या अशोक मामाला जरूर कळवा. हां, वाट पाहतोय मी. माझं घर छोटेखानी कसं आहे तेही तुम्ही सांगा जरूर. हां, जरूर. आणि मित्रांनो, हे पहा, माझा गोटाही तुम्हाला दाखवलेला आहे. त्यांना वैरण कशी घालायची, काय कसं घालायचं, त्यांना आता चरवायला सोडू दे. पण ते आहे ना, घरच्या मुकी प्राणी असल्यानं तरी माणसं कशी कामाला गेली ते घरात येतात, तरी जनावरं आहेत ना एवढी असताना घरी बरोबर टायमात 12 12:30 वाजता बरोबर गोठ्यामध्ये येतात आणि त्यांना बांधतो मी पाणी. तर मित्रांनो, हा माझा व्हिडिओ आहे ना, तुम्ही कुठून पाहताय आणि हे कमेंट्स करून माझ्या यूट्यूब चॅनलला आणि अशोक मामाला जरूर कळवा. हां, जरूर.